आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
परांडा तालुक्यातील मौजे शेळगाव येथील एका महिला फिर्यादी यांच्या घर क्रमांकमधील जागेच्या रेकॉर्डवर खाडाखोड केली म्हणून फिर्यादी यांनी निवेदन दिले व माहिती अधिकारमध्ये दिलेल्या अर्जाचा पाठपुरावा का करतेस म्हणून नमूद आरोपितांनी संगनमत करून आरोपी क्रमांक 1 शेळगाव गावचे सरपंच यांचे पती यांनी जवळच्या नागरिकांच्या व ग्रामपंचायत सदस्यांच्या सह्या घेऊन तुझ्यावर खोट्या केसेस करून अडकवून टाकीन. तसेच आरोपी क्रमांक 2 ग्रामपंचायत अधिकारी ग्रामसेवक भोसले यांनी तू माहितीचा अधिकार अर्जाचा पाठपुरावा का करतेस, तुझ्यावर ॲट्रॉसिटीचा खोटी केस करीन व तुला सोनारी गावातून रोज ये जा करायची आहे, तुला तुझा काटा काढीन असे म्हणून जीवे मारण्याची धमकी दिली. वगैरे मजकुरावरून सपोनी खरड आंबे पोलीस स्टेशन यांच्या आदेशाने अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. तर पुढील चौकशी कामी मपोना 1667 शेख यांच्याकडे देण्यात आला असून अश्विनी मगर यांनी त्यांच्यावर परांडा येथे करण्यात आलेल्या कारवाईबाबत काय प्रतिक्रिया दिली पाहू.
मी अश्विनी मगर, राहणार शेळगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. गेल्या 3 महिन्यापासून मी माझ्या घराच्या जागेसाठी पंचायत समिती येथे निवेदनं देत असून ग्रामपंचायतच्या भूमी अभिलेखमध्ये खाडखोड केलेली असून मी 3 महिन्यापासून त्या जागेसाठी वारंवार पंचायत समिती येथे निवेदनं देत असून गट विकास अधिकारी साहेब नुसतं सुनावणीवर सुनावणी घेत आहेत आणि भूमी अभिलेख सुनावणीमध्ये आणला जात नाही, माझ्यावर अन्याय केला जातोय. आणि त्याच संदर्भात त्यांनी आता 29 तारखेला सुनावणी ठेवलेली होती, पण ग्रामसेवक म्हणले मी शेळगाव ग्रामपंचायत सोडली, त्याच्यामुळं मी निवेदन 2 दिवसाखाली निवेदन देण्यासाठी गेले होते की भोसले साहेब हे मेडिकल रजेवर गेलेत का ग्रामपंचायत सोडली, आम्हाला कोण ग्रामसेवक आहेत ह्याचं मला पत्र द्या. या संदर्भात निवेदन द्यायला गेले असता सकाळी 10 वाजल्यापासून रात्री संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मी तिथं होते. मला यांनी पोहोच दिली नाही. ज्यावेळेस गट विकास अधिकारी साहेब मला बाहेर आलेले दिसले त्यांना मी म्हणलं, साहेब मी एका सकाळीपासून काही खाल्लेलं नाही, मला तुम्ही पोहोच द्या, सही द्या, एवढंच बोलले असता माझ्यावरती यांनी जाऊन खोट्या केस केल्या व मला सगळ्यांनी मिळून अडकवण्याचा प्रयत्न केला.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.